नमस्कार, मी अरूण जाधवर, ओबीसी बहुजन पार्टी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस. आज धाराशिव या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आगामी काळामध्ये या धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजन पार्टी ही पूर्ण ताकदीने ओबीसी बहुजन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापकीय प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार विधानसभेला उभा करणार आहोत. त्या अनुषंगाने ही बैठकीचं या पत्रकार परिषदेत आपण नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी धाराशिवमध्ये सुद्धा आम्ही चार ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार उभा करणार आहोत. उमरगा मतदारसंघ आरक्षित आहे, त्या ठिकाणी आरक्षणावरचा उमेदवार उभा राहील आणि परांडा, कळंब, धाराशिव आणि तुळजापूर या ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टी हा ओबीसीचाच उमेदवार उभा करून या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करेल.